देवळा चणकापूर उजवा कालव्यात आढळून आला बेवारस मृतदेह, आत्महत्या की हत्या? चणकापूर उजवा कालव्यात मटाणे शिवारात बेवारस तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. वरील घटनेची माहिती देवळा पोलीस स्टेशन यांना कळवण्यात आली. माहिती मिळताच देवळा पोलीस स्टेशनचे PSI Kuwar साहेब व त्यांचे सहकारी घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. पोलिसांच्या माहितीनुसार सदर मृतदेह हा अंदाजे 35 ते 36 वयाचा असून हा मृतदेह गेले 3 ते 4 दिवस पाण्यात असावा. मृतदेहाच्या अंगावर कुठल्याही प्रकारचे वस्त्र नसून नग्न अवस्थेत होता. देवळा पोलिसांना सदर बेवारस तरुणाची ओळख पटली नसून पोलिसांकडून अपघात की हत्या हे शोधणे कठीणच झाले आहे. पुढील तपास PSI Kuwar व त्यांचे सहकारी करत असून सदर मृतदेहाची खबर कळवण अभोणा पोलीस स्टेशनला कळवली असून कुठली मिसिंग केस दाखल नसल्याने मृतदेह नेमका कोणाचा हे कळलेले नाहीये. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.